जो वादा किया वो निभाना पडेगा असं म्हणत कुणी आपलं माणूस ज्यावेळी डोळ्यात डोळे घालून पाहतं ना, तेव्हा एका वेगळ्याच दुनियेत असल्याची जाणीव होते. मुळात प्रेमात भावना जितकी महत्त्वाची असते तितकेच शब्द आणि त्यामागे दडलेलं निस्सीम प्रेमही. शब्द हा देतो तुला मी, शब्द हे तुझियाच साठी, गीत माझे अन कविता गझलही तुझियाच साठी, असं काही तिला किंवा त्याला म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीला प्रॉमिस करण्याची संधी देणारा प्रॉमिस डे आपण साजरा करणार आहोत 11 फेब्रुवारीला, जेणेकरून असलेलं प्रेम, मैत्री, नातं अधिक खुलेल, बहरेल. या प्रॉमिस डेला काही खास वचन देऊन तुम्ही तुमच्या जोडीदारासोबतचं नातं आणखी घट्ट करू शकता. अनेकांना चंद्र, सूर्य, तारे, वारे यामध्ये रमायला आवडत नाही. प्रत्यक्षात खरं ठरेल असं वचन दिल्यास ते अधिक आवडतं. त्यामुळं एकमेकांवरचा विश्वास आयुष्यभर टिकून राहावा, तुमच्यातले बंध अधिक दृढ व्हावेत, त्यातला गोडवा सतत वाढत राहावा, अशी काही वचनं तुम्ही आपल्या जोडीदाराला देऊ शकता. अर्थात ती तुम्ही पाळू शकत असणार तरच. तुमच्या जोडीदाराला प्रेमाबद्दल आश्वस्त करून हे प्रेम कायम टिकून राहील, यात कुठलीही दरी निर्माण होणार नाही, हे वचन आवर्जून द्या. नातं कुठलंही असो, त्यात प्रामाणिकपणा नसेल तर ते फार काळ टिकत नाही. नात्यात विश्वास आणि सच्चेपणा महत्त्वाचा. आपल्या जोडीदाराकडं मन मोकळं करणं, बऱ्या वाईट गोष्टींबाबत चर्चा करणं महत्त्वाचं असतं. प्रामाणिक संवादातून हा सच्चेपणा टिकवता येतो. तर नात्यातला प्रामाणिकपणा टिकवण्याचं वचन देऊ शकता. आपल्या आयुष्यात अनेक स्ट्रेस असतात, म्हणजे ताणतणाव असतात. काही काही वेळेला असे काही प्रसंग येतात ज्यात आपण एकटे आहोत अशी भावना आपल्या मनात निर्माण होते. अशा वेळी कुणीतरी सोबत असावं ज्यांच्या पुढे आपल्याला मन मोकळं करता येईल, सुखदुःखात त्यांची आपल्याला साथ लाभावी असं वाटत असतं. तेव्हा कुठल्याही प्रसंगात आपण सोबत राहू, नेहमी एकमेकांना सच्ची साथ देऊ असं वचन आपण देऊ शकतो. ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्या व्यक्तीशी संबंधित लोक आणि संपूर्ण कुटुंब यांचा पूर्ण आदर केल्यानं नातं मजबूत होतं. तेव्हा आपल्या जोडीदारासह त्या व्यक्तीच्या संपूर्ण कुटुंबाचाही तेवढाच आदर आणि सन्मान करू असं वचन जर आपण जोडीदाराला दिलं तर प्रेम अधिक वाढीला लागेल असं मला तरी वाटतं.
लहान मोठ्या गोष्टींवरून जजमेंटल न होण्याचं वचनही आपण देऊ शकतो. एखादी गोष्ट आवडली नाही तरी तात्काळ प्रतिक्रिया देण्यापेक्षा समोरच्याला समजून घेणं, संवाद साधणं, चर्चा करणं आणि त्यानंतर प्रतिसाद देणं महत्त्वाचं असतं. तेव्हा जजमेंटल न होण्याचं, जज न करण्याचं वचन आपण देऊ शकतो. आता माणूस म्हटल्यानंतर गुणांबरोबर दोषही असणारच, परंतु आपण एखाद्या व्यक्तीवर जेव्हा प्रेम करतो तेव्हा त्या व्यक्तीचा गुणदोषांसकट स्वीकार करत असतो. अशा वेळी जोडीदाराच्या उणीवांचा द्वेष न करता त्या कशा सुधारता येतील, त्यांना हळूहळू दूर कसं करता येईल याविषयी चर्चा होऊन, संवाद होऊन सामोपचारानं विचार करता येऊ शकतो. उणीवांना दूर करण्याचं वचन एकमेकांना आपण देऊ शकतो. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात सगळेच इतके व्यस्त असतात की जोडीदारासाठी वेळ काढणं क्वचितच शक्य होतं. पण हे करणं आवश्यक आहे नातेसंबंध टिकवून ठेवण्याकरता. तेव्हा आपल्या व्यस्त जीवनातून काही वेळ एकमेकांसाठी नक्की काढाल असं वचन आपण एकमेकांना देऊ शकतो. एकमेकांना समजून घेण्याकरता, एकमेकांच्या समस्या शेअर करण्याकरता, त्यावरचे उपाय शोधण्याकरता हे खूप आवश्यक आहे. एकमेकांचं स्वातंत्र्य जपण्याचं वचन आपण देऊ शकतो, म्हणजे दुसऱ्यांच्या स्पेसचा आदर करणं ते आपण निश्चित करू शकतो. एकमेकांना भावनिक आधार देण्याचं वचन देऊ शकतो. त्यांच्या भावनांचा आदर करणं, त्यांच्या भावना आपल्याकडून तरी किमान दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घेणं, हे तर आपण निश्चित करू शकतो. तेव्हा असं वचनही द्या. आजकाल आपण बघतोच की प्रत्येक घरात स्त्री आणि पुरुष दोघंही नोकरी करतायत. तेव्हा घरातल्या कामाची, हे काम स्त्रियांचं, हे काम पुरुषांचं अशी विभागणी न करता जी काही कामं आहेत ती दोघांनी मिळून करणं किंवा विभागून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. मला तरी असं वाटतं की तुझ्यासाठी आकाशातले तारे तोडून आणीन या वचनापेक्षा घरातली कामं विभागून करण्याचं वचन तुमच्या जोडीदाराला अधिक इम्प्रेस करेल. तर दोघांनी एकमेकांना अशी वचनं द्यायला हवीत. अशा छोट्या छोट्या वचनांनी आणि त्यांचं प्रामाणिकपणे पालन केल्याने नातेसंबंध टिकून राहतात, त्यातला गोडवा वाढतो. सो गाईज, अवश्य विचार करा आणि आपल्या पार्टनरला प्रॅक्टिकल प्रॉमिसेस द्या. All the best for that. Just a second, video बंद करण्यापूर्वी काही प्रॉमिसेस या सखीलाही द्या. व्हिडिओला लाईक आणि शेअर करण्याचं, मैत्र चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यास सबस्क्राईब करण्याचं, valentine week आणि प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं ही प्रेमकवितांची संपूर्ण प्लेलिस्ट पाहण्याचं. Thank you, love you guys, bye.